हातकणंगले तालुक्यातील कृषी सहाय्यकांच्या वेगवेगळ्या मागणीसाठी गेले तीन दिवस झाले धरणे आंदोलन सुरू आहे. त्यांच्या प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे. प्रमुख मागणी, कृषी सहाय्यकाचा कालावधी रद्द करण्यात यावा व त्यांना भरती करून घेण्यात यावे. गेली दहा बारा वर्षे झाली कृषी सहाय्यक पदनाम बदलून कृषी अधिकारी करण्यात यावे, यासाठी आम्ही तीव्र उपोषण तसेच धरणे आंदोलन सुद्धा करीत आहोत, पण अजून आम्हाला न्याय मिळालेला नाही. म्हणून आम्ही धरणे आंदोलनास सुरुवात करताना पहिल्या दिवशी काळ्या फिती लावून शासकीय कामात सुरुवात केली. दुसऱ्या दिवशी शासनाच्या व्हॉट्सअप ग्रुपमधून आम्ही सर्वजण बाहेर पडलो आहोत. तिसरा दिवस हातकणंगले कृषी अधिकाऱ्यांच्या आवारात मंडप घालून धरणे आंदोलन केले आहे. उद्यापासून तालुक्यातील व महाराष्ट्रातील सर्वच कृषी सहाय्यक सामूहिक रजेवर जाणार. पंधरा तारखेपर्यंत शासनाने आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही सर्वजण बेमुदत संपावर जाणार असल्याचे मत लक्ष्मीवाडीचे कृषी सहाय्यक महादेव जाधव यांनी आमचे प्रतिनिधी सागर जमने यांना दिलेल्या मुलाखतीतून स्पष्ट केले. यावेळी मनीषा गायकवाड म्हणाल्या, पूर्वी सहाय्यक कृषी सहाय्यकाच्या मागे एक पर्यवेक्षक असायचे, पण आता चार कृषी सहाय्यकाच्या मागे एक पर्यवेक्षक मिळावा. गावातील कृषी संबंधित माहिती गोळा करण्यासाठी व ती जतन करण्यासाठी प्रत्येकास एक लॅपटॉप तसेच एक मदतनीस मिळावा. या धरणे आंदोलनास हातकणंगले सचिव कुलदीप हाळदे, जिल्हा प्रतिनिधी महादेव जाधव, जिल्हा प्रतिनिधी सौ मनीषा गायकवाड, तालुका कोषाध्यक्ष सचिन आलमाने, तालुका उपाध्यक्ष अमोल कोरे, युवराज माने, अजय भंडारी, अमोल कोळी, प्रताप जत्राटकर, क्रांती गुरव, संगीता कोळी, कविता मुळे, कल्याणी हवलदार, वर्षा तुरंबेकर, प्रमिला मोहिते, रेश्मा कांबळे उपस्थित होते. पत्रकार सागर जमने, कुंभोज.
महादेव जाधव, कृषी लक्ष्मीवाडी. आज आपण या ठिकाणी राज्यस्तरीय जी आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाच्या तिसऱ्या दिवशी आपण या ठिकाणी आज धरणे आंदोलन माननीय तालुका कृषी अधिकारी हातकणंगले यांच्या कार्यालयासमोर आपण करत आहोत. हे आंदोलन करण्याची पार्श्वभूमी म्हणजे आपण ह्यापूर्वी आपण जे अगोदर आंदोलन केले होते आमच्या मागणीसाठी ते शासनाने फेटाळलं, त्यामुळे आपण त्या ठिकाणी आंदोलनाची वेळ आली आहे. यामध्ये आमची प्रमुख जी मागणी आहे, पहिली जी मागणी आहे ते कृषी सेवकांचा कालावधी रद्द करावा आणि किंवा त्यांना डायरेक्ट कृषी सहाय्यक म्हणून त्यांना त्यांची भरती करावी. त्यानंतरचा दुसरा जो मुद्दा आहे तो दहा बारा वर्षाला आमच्या सहाय्यक कृषी अधिकारी पदनाम बदलावं, सहाय्यक कृषी अधिकारी पदनाम करावं. शासनानं आम्ही वेळोवेळी जे निवेदन देतो ते पहिली मागणी आपण करतो सहाय्यक कृषी अधिकारी करावा. कारण ग्रामस्तरावर जे अधिकारी कर्मचारी काम करतात त्यामध्ये ग्रामसेवक तलाठी यांच्या पदनामाची बदलून त्यांची पदनाम बदललं आहे. त्या ठिकाणी ग्रामसेवकांना ग्राम विकास अधिकारी केलेला आहे आणि तलाठ्यांना ग्राम ग्राम महसूल अधिकारी केलेला आहे. तसेच जे ग्रामस्तरावर जे काम करणारे एक महसूल ग्रामस्तरावर जे काम करणारे जे रोजगार सेवक आहेत त्यांचंही पदनाम आहे त्यांनी बदललं आहे. कारण पण आमची गेली दहा वर्षाची मागणी आहे बाबा आम्हाला सहाय्यक कृषी अधिकारी करा, ती मागणी जोपर्यंत मान्य होत नाही किंवा इतर ज्या मागण्या आमच्या मान्य होत तोपर्यंत आम्ही या संपाची भूमिका घेतली आहे. आम्ही आजचा संपाचा तिसरा दिवस आहे. पहिल्या दिवशी आम्ही काळ्या फिती लावून काम केल्या, त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही ज्या शासनाचे आमचे व्हॉट्सअप ग्रुप होते त्या ग्रुपमध्ये आम्ही बाहेर पडलो आहे. आजचा तिसरा दिवस तो आमचा आहे, तो आजचा हा धरणे आंदोलन आम्ही आमच्या कार्यालयाच्या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन केले आहे. उद्या आम्ही सर्व कृषी सहाय्यक, महाराष्ट्रातील सगळे कृषी सहाय्यक आणि आम्ही या तालुक्यातील कृषी सहाय्यक आम्ही उद्या सामूहिक रजेवर जाणार आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही सर्वजण आम्ही आंदोलनाचे पवित्र घेतलो आहोत. पंधरा तारखेपर्यंत आमच्या शासनाने आमचा विचार नाही केला तर आम्ही त्या ठिकाणी बेमुदत संपाचा इशारा या ठिकाणी दिला आहोत आणि आम्ही या ठिकाणी बेमुदत संप आम्ही करणार आहोत. त्या ठिकाणी आम्हाला शासनाने विनंती केली आहे की बाबा आमच्या ज्या जुन्या मागण्या आहेत, भौतिक सुविधा उपलब्ध करून द्याव्यात आणि आमच्या ज्या मागण्या मान्य कराव्यात, त्यासाठी आम्ही शासनाला विनंती करत आहोत.
नमस्कार, माझे नाव मनीषा खिराप्पा गायकवाड, कृषी सहाय्यक सावर्डे. आता जे हे कृषी सहाय्यक संघटनेचे जे आंदोलन चालू आहे त्यामध्ये आमच्या अशा मागण्या आहेत की पूर्वी कृषी सा कृषी सहाय्यक हे सहा होते आणि त्यांच्या पाठीमागे एक पर्यवेक्षक होते. तर आता आमची अशी मागणी आहे की चार कृषी सहाय्यका पाठीमागे एक पर्यवेक्षक असावे, अशी एक मागणी आहे. त्याचबरोबर गाव स्तरावर आम्हाला ऑनलाईनचे सर्व कामं करायला लागतात, त्याकरता एक लॅपटॉपची मागणी आहे, लॅपटॉप आम्हाला मिळावा. तसेच आम्हाला गावामध्ये काम करण्यासाठी मदतनीसची गरज आहे, तो मदतनीस एक मिळावा.